नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gajanan केशवराव जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, छत्रपती संभाजीनगर. आपल्याला माहीतच आहे की व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृषी साक्षर करण्याचा आपण अल अनेक पद्धतीनं प्रयत्न करतो. शेतकरी कृषी साक्षर झाला म्हणजे त्याचा उत्पादन खर्च कमी होऊन एकरी नफा वाढेल आणि त्याची शेती समृद्ध होईल, हा याच्या मागचा प्रामाणिक उद्देश. आणि अनेक वर्षापासून आपण लाखो शेतकऱ्यांना कृषी साक्षर केलं आहे, याचा आपल्या सगळ्यांनाच अभिमान आहे. पण फक्त आपण कृषी साक्षर होऊन उत्तम शेती करून किती प्रमाणात आपल्या अडचणी दूर होतील याच्याबद्दल मागच्या काही दिवसापासून मला शंका येते. कारण आज जर आपण पाहिलं, प्रामुख्याचे प्रामुख्यानं घेतले जाणारे विदर्भ आणि मराठवाड्यातले पिकं जे आहेत, त्यात सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल किंवा हरभरा असेल, या पिकांची आज काय अवस्था आहे? विदर्भ, मराठवाडा, खानदेश या पिकांमध्ये सोयाबीनचे भाव मागच्या दहा वर्षात नाही एवढे निच्चांकी चार हजाराच्या खाली गेले आहेत. कापसाचा उत्पादन खर्च आणि झालेलं उत्पादन जे आहे याचा ताळमेळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना बसत नाही आहे. तुरीमध्ये यावर्षी थोडंसं उत्पादन बरं राहिलं, पण परत मिनिमम सपोर्ट प्राईसपेक्षा खाली भाव गेले आहेत. हरभऱ्याचं सुद्धा तेच होणार आजच दिसते. उत्पादन एकतर येत नाही आणि उत्पादन आलं तरी भाव मिळत नाही, किंवा दोन्ही गोष्टी यावर्षी तर बऱ्याच ठिकाणी उत्पादनही नाही आणि भावही नाही, त्यामुळे शेतकरी हा मेथाकुटीस आला आहे. ही शेती करणं म्हणजे हातभट्ट्याचा कारभार असा झाला आहे. शासनाच्या नीती, शासनाचं धोरण, अनेक गोष्टी यासाठी जबाबदार आहेत. यापूर्वीसुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता, आता तरी एकत्र या. त्याला कमेंट खूप चांगल्या आल्या. मला अपेक्षित होतं एखाद्या ठिकाणी तरी एखादा शेतकरी समूह तयार होऊन काही ना काहीतरी हालचाल करेल, पण असं कुठलं झालं नाही. अर्थात हा विषय माझा नाही आहे. त्या कमेंटमधून बऱ्याच शेतकऱ्यांनी मला नेतृत्व करा असं सुद्धा सल्ला दिला आहे, पण मी या बाबतीत नेतृत्व करण्यासाठी समर्थ आहे असं मला वाटत नाही.
त्यामुळं आपल्यालाच, तुम्हालाच, सर्वांना मिळून काय करता येईल हे आपण करणं गरजेचं आहे. पण याच्यासोबत हा लढा आपला चालू राहील. मात्र यासोबत फक्त शेतीवर अवलंबून न राहता आपण शेतीपूरक काही जोडधंदे करू शकतो का, व्यवसाय करू शकतो का, याची चाचपणी करणं अत्यंत गरजेचं आहे. बंधूंनो, कोणताच व्यवसाय हा छोटा नसतो, कोणताच व्यवसाय हा कमी नसतो आणि त्यामुळं आपण शेती करत असताना छोट्यापासून सुरुवात करून जर मोठं आपण ध्येय गाठलं, असे हजारो शेतकरी आहेत, हजारो यशस्वी उद्योजक आहे जे शेतीपूरक व्यवसायातून आज खूप मोठे झाले. आज अनेक या यशस्वी लोकांमध्ये तर अशी परिस्थिती आहे, त्यांना शेती करण्याची आवश्यकता नाही, फक्त त्या शेतीपूरक जोडधंद्यावर त्यांची उपजीविका खूप चांगली चालली आहे. नव्हे ते फार यशस्वी उद्योजक झाले. असे अनेक उद्योग आहेत. पण मानसिकता, मन, लोक काय म्हणतील हे आपल्याला आड येते. लोक कधीच तुम्हाला कोणतीही गोष्ट केली तर चांगलं म्हणणारच नाही. पण आपलं फॅमिली, आपलं कुटुंब कसं चांगलं जगेल, आपल्याला दोन पैसे कसे पदरी पडतील याचा आपण विचार करावा. कोणत्याही लोकाचा विचार करू नका. आणि त्यासाठी मला असं वाटतं की या परिस्थितीमधून मार्ग काढण्यासाठी शेतकऱ्यांनी छोटा का होईना पण शेतीपूरक व्यवसाय, जोडधंदा चालू करायला हरकत नाही, ते करणं सुरू केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मागच्या दोन तीन महिन्यापासनं आपले सहकारी आमचे योगेश राठोड हे अथक परिश्रम करत आहेत. आपण मागच्या वर्षीसुद्धा शेतीपूरक जोडधंद्याचे व्हिडिओ आपण फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये या आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले होते. मग यावेळेस आम्ही असं ठरवलं की आपण यशस्वी शेतकऱ्यांचा मनो म्हणजे मनोगत घेऊन आणि त्यांच्या त्या उद्योगाला भेट देऊन त्यातले बारकावे लक्षात घेऊन मग शेतकऱ्यांपर्यंत मांडावं. आणि त्यानुसार आमचे राठोड साहेब हे यशस्वी उद्योगांना भेटी देत आहेत, त्यांचे मनोगत घेत आहेत, त्यातले बारकावे सगळे विचारतायत आणि त्याबद्दल व्हिडिओ तयार करून आम्ही असं ठरवलं आहे की येणारे पुढचे सात ते आठ आठवडे जे आहे, फेब्रुवारीचे जवळपास तीन आठवडे आणि मार्चचे तीन आठवडे, चार आठवडे आपण दर शुक्रवारी या शेतीपूरक व्यवसायाचा व्हिडिओ आपण दर शुक्रवारी पुढचे सात आठवड्यापर्यंत अपलोड करू, ज्याच्यामध्ये आपण गावरान कोंबडी पालन याबद्दल एक फार यशस्वी, दोन यशस्वी उद्योजक आहेत ज्यांचे दहा दहा हजार कोंबड्याचे फार्म आहेत, त्यांचं त्यांनी यशोगाथा घेतलेली आहे. यशोगाथाच नव्हे तर त्यात काय अडचणी असतात त्यासुद्धा घेतल्या आहेत. त्यानंतर शून्य खर्चात फायद्याचं शेळी पालन. शेळी पालन हा इतका चांगला व्यवसाय आहे की तुम्ही दोन शेळ्यांना सुद्धा चालू करू शकता.
चार शेळ्यांना चालू करू शकता आणि त्याला लिमिट नाही. सगळ्यात जास्त मागणी गावरान कोंबड्या आणि शेळ्याला आहे. विक्री करण्यासाठी कुठलाही परिश्रम घ्यायची गरज नाही, एवढं चांगलं त्याला मागणी आहे. त्यानंतर रेशीम उद्योग जो आहे हा सुद्धा अनेक शेकडो शेतकरी आहेत ज्यांनी रेशीम उद्योग त्यांचा यशस्वी केलेला आहे. कोंबडी पालन आहे, नंतर शेळी पालन आहे, त्यानंतर रेशीम उद्योग आहे, त्यानंतर दुग्ध व्यवसाय जो आहे आपण कसा फायद्याचा करू शकतो त्यासाठी सुद्धा त्यांनी परिश्रम घेऊन व्हिडिओ बनवलेला आहे. यासोबतच मध व्यवसाय जो आहे, मधुमक्षी पालन ज्याला आपण म्हणतो, हा सुद्धा आपल्या शेतीसोबतच होणारे हे सगळे व्यवसाय आहेत. त्याला फारसा फार वेगळा वेळ देण्याची गरज नाही, फक्त तांत्रिक माहिती पाहिजे. आम्ही होईल तेवढा प्रयत्न केला तुम्हाला तांत्रिक माहिती देण्याचा आणि आम्ही असे काही तुम्हाला फोन नंबर, ॲड्रेसेससुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहोत की जे जेणेकरून तुम्ही तिथे भेट देऊ शकता, ते पाहू शकता आणि तुम्हाला अजून पुढची माहिती, प्रशिक्षण घेण्यासाठी काय करता येईल ते सुद्धा तुम्हाला आम्ही माहिती याच्या माध्यमातून देणार आहे. माशांची शेती आपण जसं बहुतांश ठिकाणी आता तुमचे शेततळे झाले आहेत किंवा छोटे तळे आहेत, याच्यामध्ये माशाची शेती आपण कशी करू शकतो. मशरूम हे खूप चांगलं घरच्या घरी करता येणारा व्यवसाय आहे, त्याला कसं करता येईल, असे महत्त्वाचे शेतीपूरक जोडधंदे जे आहेत त्याची यशोगाथा आणि यशस्वीरित्या जे जोडधंदे चालू आहेत अशाचं चित्रीकरण करून आमच्या योगेश राठोड आणि त्यांच्या सहकार्यांनी फार चांगल्या उत्तम पद्धतीनं शेतकऱ्यांना स्वतःचे जोडधंदे चालू करता येतील यासाठी अशी मालिका चालू केली आहे. आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर इथून पुढचे सात शुक्रवारी हे मार्चच्या मध्यापर्यंत दर शुक्रवारी एक नवीन जोडधंद्याचा व्हिडिओ आपल्याला अपलोड करून मिळेल आणि त्याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि अजून पुढे शेवटी शेवटी जे आहे त्याचे अजून अधिक माहितीसाठी किंवा प्रशिक्षणासाठी ते सुद्धा कॉन्टॅक्ट्स आणि कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत. मी शेतकऱ्यांना विनंती करेल की आपली शेती फायद्याची किती होईल, कधी होईल, कशी होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतच आहो. मी अहोरात्र त्यासाठी परिश्रम करत आहे. पण जे आपण ज्याला म्हणतो आसमानी आणि सुलतानी, आसमानी जरी नाही तर सुलतानी संकट जे आपण पिकवतो पण पिकलेल्या मालाला भाव नाही मिळत, तर ते भाव न मिळाल्यामुळं शेती किती फायद्याची होईल माहीत नाही, पण जोडधंदे मात्र आपण जर त्याला साथ असेल तर निश्चित माझा शेतकरी बळीराजा हा सुखी होईल याची मला खात्री आहे. त्यामुळे याचा चांगला अभ्यास करा, छोट्या प्रमाणात लागलं तर चालू करा. काही अडचणी येतील, सुरुवातीला यश मिळणार नाही, पण या सगळ्यामधून शिकून मोठा व्यवसाय करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.